आज सकाळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मान्य धीरज पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदमध्ये त्यांनी तुळजापूर शहरात जे आज ड्रग्ज प्रकरण चालू आहे त्याविषयी आपले काही विचार त्या ठिकाणी मांडले आणि विचार मांडत असताना त्यांनी या संदर्भात मान्य आमदार राणा सिंगजी पाटील साहेब यांचा राजीनामा देखील त्यांनी त्या ते ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारा आणि राजीनामा द्या असं वक्तव्य त्या ठिकाणी त्यांनी केलंय तर या संदर्भामध्ये आज पत्रकार परिषदसाठी उपस्थित असलेले आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तर मी सगळ्यांच्या वतीनं आज त्यांनी जे सकाळी वक्तव्य केलं त्या बाबतीमध्ये मी त्यांना सांगू इच्छितो की धीरज पाटील साहेब मागील पंधरा वर्षामध्ये तुळजापूर शहरामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचंच या ठिकाणी शहरवासियांनी मताधिक मताधिक्य देऊन पंधरा वर्ष नगरपरिषद ही आमच्या ताब्यामध्ये आहे ती माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्याच मार्गदर्शनाखाली आमच्या सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी ती नगरपरिषद आणली आणि पंधरा वर्ष निर्विवाद आम्ही तुळजापूर शहराची सेवा करत आहोत आणि नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे हे आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणता त्याचबरोबर गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा तुळजापूर शहराचे आपण शहरातील असून सुद्धा मान्य आमदार राणा जगदीशसिंग पाटील साहेबांना त्या ठिकाणी पस्तीसशे मताचं मताधिक्य शहरातून शहरवासियांनी दिलंय म्हणजेच विधानसभेला सुद्धा या तुळजापूर शहरातली मायबाप जनता, जनता हे आशीर्वाद आम्हालाच त्या ठिकाणी आमदार राणा जयसी पाटील साहेबांनाच आणि भारतीय जनता पार्टीच्याच लोकांच्या पाठीशी आहे हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध झालं हे आपण त्या ठिकाणी जाणताच आणि आपण सकाळी पत्रकार परिषद घेत असताना आपण सांगितलं की पोलीस अधीक्षक असतील पोलीस डिवाय डीवायस पी असतील किंवा स्थानिक सर्व पोलीस असतील हे अतिशय चांगलं काम करतायत आणि काम करत असताना ते चांगल्या पद्धतीने तपास सुद्धा मार्गी लावतायत आणि तपास जी काय दररोज आपण पाहताय की नावं त्या ठिकाणी येत आहेत असं एक बाजूला तुम्ही म्हणताय आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय की चार्जशीट दाखल झाला असताना ऍक्च्युली चार्जशीट अजून दाखल झालेलं नाही हे आपण आपण त्या ठिकाणी एक विधीज्ञ आहात एक जाणकार वकील आहात त्याच्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे की हे चार्जशीट दाखल झालंय किंवा नाही झालंय याची आपण माहिती न घेता आपण सकाळी सांगितलं की आपण चार्जशीट दाखल झालंय आणि आपण इतर नाव इतर पक्षाची नावं त्या ठिकाणी आपण घ्यायला लावतोय हो असं आपण त्या ठिकाणी वक्तव्य केलं तर एक बाजूला तुम्ही म्हणताय की पोलीस चांगला तपास करतायत पोलिसांची यंत्रणा चांगली काम करते आहे आणि एका बाजूला तुम्ही अशा पद्धतीने आरोप त्यांच्यावरती करताय की कोणाच्या तरी दबावाला बळी पडून तुम्ही इतरांची नावं घेताय ऍक्च्युली ज्यांचं त्या ठिकाणी रेकॉर्ड सापडलं जात आहे किंवा ज्यांचं त्या ठिकाणी सहभाग असेल त्याच लोकांचं त्या ठिकाणी नाव येत असेल असं ते आज त्या ठिकाणी मला या निमित्ताने दुसरा विषय सांगायचं आहे की आपण आमदार साहेबांचा राजीनामा मागितला परंतु त्याला आपण मागत असताना त्याला काहीतरी बेस पाहिजे त्याला काहीतरी आधार पाहिजे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी दीड दोन महिन्यापूर्वीच ज्यावेळेस शहरातील काही महिलांनी या बाबतीमध्ये दादांच्या निदर्शनास आणून दिलं की शहरामध्ये ड्रग्ज सारखा प्रकार त्या ठिकाणी फोपावतोय आणि आपल्या पिढी पिढी त्या ठिकाणी आपल्याला वाया जाताना दिसतायत त्याच वेळेस आमदार साहेबांनी ही प्रक्रिया चालू केली की तुळजापूर शहरामध्ये जे काही ड्रग्ज प्रकरणामध्ये लोक असतील त्यांचा त्या ठिकाणी छडा लावा आणि त्यांना नेस्तनाबूत करा आणि त्याच्या अनुषंगानेच तामळवाडी इथं ता कारवाई झाली आणि त्याच्यानंतर आपण सर्वजण त्या ठिकाणी जागे झालात हे आपण लक्षात घ्या कारण या विषयामध्ये जर आमदार साहेबांनी लक्ष घातलं नसतं आणि हा विषय जर उघड झाला नसता तर कदाचित आपल्यालाही या ड्रग्जच्या बाबतीमध्ये जे तुम्ही आंदोलनं केली किंवा ज्या आपण त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप केले हे कदाचित तुम्ही कधीही करू शकला नसतात हे वास्तव त्या ठिकाणी आपण जाणून घ्या आमदार साहेबांचा राजीनामा तुम्ही कशासाठी मागताय की या प्रकरणामध्ये काही त्यांच्या अ निकटवर्तीयांची नावं आले म्हणून तुम्ही राजीनामा मागताय त्यांना जर वाटलं असतं की निकटवर्तीयांची नावं आहेत तर ते कदाचित त्यांनी ह्या प्रकरणामध्ये वेगळ्या पद्धतीने बघितलं असतं परंतु हा विषय गंभीर आहे या विषयाची दाहकता समजून या विषयाचं गांभीर्य समजून त्यांनी पोलिस यंत्रणाला वेगळे आदेश दिले आणि या प्रकरणात कुठल्याही पक्षाचा असेल कुणाचाही असेल कुठल्याही नावाचा असेल माझ्या जवळचा असेल लांबचा असेल कोणी का सेना तर त्यांच्यावरती त्यांनी गंभीर कारवाई करावी अशा प्रकारची पोलिसांना त्या ठिकाणी आदेश त्या ठिकाणी दिले असताना आपण ज्या पद्धतीने आज सकाळी मान्य आमदार साहेबांचा त्या ठिकाणी राजीनामा मागितला की कुठल्याही तत्वामध्ये बसत नाही कुठल्याही विचारामध्ये बसत नाही हे मी या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो कारण आमदार साहेब वारंवार आज काल सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जनतेला आवाहन केलंय की तुम्हाला जर कोणाची नावं हो माहीत असतील तुम्ही जर या विषयामध्ये काय माहिती ठेवत असाल ते तुम्ही मला माहिती द्या तुमचं नाव गुप्त त्या ठिकाणी ठेवलं जाईल आणि या प्रकरणात आणखी खोल जाऊन आपलं शहर हे संपूर्णपणे या ड्रग्ज प्रकरणातून विळख्यातून मुक्त झालं पाहिजे ही भावना त्या ठिकाणी त्यांची आहे आणि ही भावना जनतेला सुद्धा कळते त्याच्यामुळं तुम्ही आज या ठिकाणी जे आरोप करताय हे जनतेला कळतायत अध्यक्ष साहेब जिल्हा अध्यक्ष साहेब आपण ज्या पद्धतीने बोलताय हे जनतेला कळतंय आहे म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की हा शहराचा अतिशय संवेदनशील विषय आहे याचं आपण राजकारण करू नये या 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 ड्रग प्रकरणाच्या माध्यमातून आपण माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब हे स्वच्छ प्रतिमेचं व्यक्तिमत्व आहे यांच्यावरती आपण हे जे आरोप करताय हे आपण करू नये आई तुळजाभवानीची पुण्यपावन नगरी आहे याचं नाव महाराष्ट्रभर या प्रकरणातून कसं विलप्त होईल यासाठी सुद्धा तुम्ही सुद्धा प्रयत्न केला पाहिजे आमदार साहेब स्वतः सुद्धा प्रयत्न करत आहेत एवढंच मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे आणि यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित असलेले मान्य तालुकाध्यक्ष संतोषादा बोबडे हे सुद्धा या निमित्ताने आपले विचार व्यक्त करणार आहेत मी त्यांना विनंती करतो की आपण या बाबतीमध्ये आपले विचार पत्रकार परिषद जिल्हाध्यक्ष साहेबांनी घेतले काँग्रेस पक्षाच्या इतनला माजी क्या कि आए आए की त्यांना एक माझी विनंती आहे की आत्ताच्या आमच्या पत्रकार परिषद सविस्तर मानलेला आहे की बाबा आदरणीय आमदार राणादा आणि भारतीय जनता पार्टीची बदनामी होईल अगर ह्याच्यात ह्या प्रकरणात राजकारण येईल असं कुणी वक्तव्य करूनही आई तुळजाभवानीची नगरी आहे भारतातील आराध्य देवत आहे भारतातनं कानाकोपऱ्यातून लोक येतात तर आपण आपल्या शहराची आणि तालुक्याची बदनामी वाचत असं प्रयत्न आपण सर्वपक्षीय लोकांनी करणं ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना सजा होणं ही महत्त्वाचं आहे पण एखादी वैयक्तिक कुठलीही बाब लावून राजीनाम्याची मागणी अगर एखाद्या पक्षाची मा बदनामी करण्याचा प्रयत्न करू नये आणि ह्याच्यातनं तालुक्याची बदनामी होईल ह्याची दक्षता सर्व पक्षांनी घ्यावी आम्ही बी तुमची बदनामी करू नये आणि तुम्ही बी आमची बदनामी करू नये सर्वपक्षीय लोक आहेत त्याच्यामुळं ह्याच्यात राजकारण येऊ नये एवढीच विनंती आहे